संभाजीनगरच्या नारेगावात दुसऱ्या दिवशी सुद्धा तोडकाम सुरूच आहे. नारेगावात रस्ता रुंदीकरणाच्या आड येणाऱ्या शेकडो मालमत्तांवर बुलडोझर चालवला जातोय. काल वाद झाला आणि त्यानंतर आज मनपा पथक हे अलर्ट मोडवर आहे. आज दुसऱ्या दिवशीही ही सगळी कारवाई सुरूच आहे.
गेल्या दीड महिन्यापासून छत्रपती संभाजीनगरमध्ये अतिक्रमण विरोधात कारवाई सुरू आहे. शहरातील पाच प्रमुख रस्त्यांवरचं अतिक्रमण काढण्यात आल्यानंतर आता नारेगाव भागामध्ये कालपासून पुन्हा एकदा अतिक्रमणाची कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. काल सुमारे दोनशेच्या जवळपास जी अतिक्रमण होती ती काढण्यात आली होती आणि आज यानंतर पुन्हा दुसरा दिवस आहे कारवाईचा आणि जे नागरिक आहे ते स्वतःहूनच आपली जी अतिक्रमणित भाग आहे तो या ठिकाणी काढून घेताना पाहायला मिळत आहे. काल किरकोळ वाद देखील झाला होता, त्यानंतर पोलिसांनी सौम्य लाठीमार देखील या परिसरामध्ये केला होता. त्यानंतर आता संपूर्ण परिसरामध्ये शांतता आहे आणि लोक आपली जी अतिक्रमित ज्या मालमत्ता आहे ते ते काढत आहे. सध्या या नारेगाव भागामध्ये तीस मीटरचा रस्ता केला जाणार आहे. एकूण या ठिकाणी मालमत्ता ज्या बाधित आहेत त्या दोनशे बेचाळीस आहेत, त्यामध्ये निवासी मालमत्ता दहा व वाणिज्य मालमत्ता एकशे एकोणऐंशी आहे. तर अशा एकूण मालमत्ता या परिसरामध्ये आहेत. जर आपण या परिसरामध्ये पाहिलं तर जवळपास दोन ते अडी अडीच किलोमीटरचा हा संपूर्ण रस्ता आहे आणि या संपूर्ण रस्त्यावरती आता जे नागरिक आहे ते स्वतःहूनच आपली जी अतिक्रमित दुकानं आहे ती पाडली जातात. या भागामध्ये आपण जर पाहिलं तर कच्च्या दुकानासह पक्के बांधकाम देखील करण्यात आले होते, मोठमोठ्या बिल्डिंग देखील या परिसरामध्ये बांधण्यात आले होते आणि त्यावरती आता कुठेतरी मोठ्या प्रमाणात कारवाई करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आज दिवसभर या परिसरामध्ये कारवाई केली जाणार आहे. यानंतर शहरातील इतर भागांमध्ये देखील अशाच पद्धतीने अतिक्रमण विरोधातली कारवाई केली जाणार असल्याची माहिती महानगरपालिकेकडून देण्यात आली आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.